गुणिला चार. काय ह्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आणि त्याची निमपट, निमपट म्हणजेच अर्धे, म्हणजे आपण काय केलं भागीला दोन, आपल्याला मिळाली कोणती संख्या सहा, म्हणजे सहा काय कर सांगता येईल आपल्याला, ही त्रिकोणी संख्या आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा Sankalp Academy Akola या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संख्या व संख्यांचे प्रकार, M P S C, police भरती, तलाठी, सरळ सेवा भरती या सर्व भरतीमध्ये जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना उपयुक्त असं आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण आपण सविस्तर पाहणार आहोत. तर मग सुरुवात करू आपल्या या व्हिडिओला. संख्या व संख्याचे प्रकार, याच्यामधला पहिला प्रकार आहे तो म्हणजे नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या नेमके म्हणायच्या कशाला? ज्या संख्येची सुरुवात एक पासून होते, ज्या संख्येची सुरुवात एक पासून ते अनंतपर्यंत होते, काय होते? अनंतपर्यंत होते, त्यांनाच काय म्हणतात? नैसर्गिक संख्या असे म्हणतात. या संख्यांनाच आपण मोज संख्या असे सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? मोज संख्या असे सुद्धा म्हणतो. मोज संख्या का म्हणतो? कारण त्या वस्तू मोजण्यासाठी वापरल्या जातात. मोज संख्याच म्हणजेच नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येचे काही गुणधर्म, आपण गुणधर्म पाहू. नैसर्गिक संख्यांची बेरीज असो, वजाबाकी असो या भागाकार किंवा गुणाकार असो, हा नैसर्गिक संख्याच येतो. एक अधिक एक केलं तर काय येते? दोन. दोन हे काय आहे? नैसर्गिक संख्या आहे. उदाहरणार्थ दोन गुणिला दोन केलं तर काय येते? चार. हे काय चार नैसर्गिक संख्या आहे. आपण व्याख्येमध्ये पाहिलं जाईल की नैसर्गिक संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येची सुरुवात कुठून होते? एक पासून होते, ते कुठपर्यंत? अनंतपर्यंत. त्या सर्व संख्यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या म्हणजेच मोज संख्या असे म्हणतात. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या अनंत आहेत. सर्व नैसर्गिक संख्या कशा आहेत? धन आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट, ह्या सर्व नैसर्गिक संख्या कशा आहेत? धन आहेत. म्हणजेच अधिक, आपण जे चिन्ह देतो अधिक, हेच चिन्ह म्हणजेच धनसंख्या आहेत. आणि गणितामध्ये हे चिन्ह, धनाचं चिन्ह आपण लिहित नसतो, लक्षात ठेवायचा मुद्दा. त्याच्यानंतर सर्वात लहान नैसर्गिक संख्या आपल्याला विचारली तर सांगता यायला पाहिजे किती आहे? ती आहे एक. सर्वात लहान नैसर्गिक संख्या ती म्हणजे एक. आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, कारण की त्या अनंत आहेत. काय आहेत? अनंत. अनंत म्हणजेच सांगता येत नाही, यालाच गणितात अनंत असा शब्द वापरण्यात आलेला आहे. याच्यानंतरचा पुढील दुसरा प्रकार आहे ते म्हणजेच पूर्ण संख्या. काय आहे? पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या म्हणायचे कशाला? ज्या संख्येची सुरुवात शून्यापासून होते, ज्या संख्येची सुरुवात कुठून होते? शून्यापासून. एक, दोन, तीन ते अनंतपर्यंत या संख्येलाच काय म्हणतात? पूर्ण संख्या असे म्हणतात. थोडक्यात म्हणजे या संख्येमध्ये काय ऍड झालेला आहे? शून्य ऍड झालेला म्हणजे संख्या पूर्ण झालेली आहे, म्हणून याला पूर्ण संख्या असे म्हणतात. सर्वात लहान पूर्ण संख्या ही कोणती आहे? ही आहे शून्य. कोणती आहे? शून्य. सर्वात लहान कोणती आहे? शून्य. सर्वात मोठी पूर्ण संख्या आपल्याला सांगता येत नाही, कारण त्या अनंतपर्यंत असतात. याच्यानंतर तिसरा प्रकार पहा, पूर्णांक संख्या नेमके म्हणायचे कशाला? धनसंख्या, ऋणसंख्या व शून्य यांनाच काय म्हणतात? पूर्णांक संख्या असे म्हणतात. वजा चार, वजा तीन, वजा दोन, वजा एक, शून्य, एक, दोन, तीन आणि चार याच संख्यांना आपण काय म्हणतो? पूर्णांक संख्या असे म्हणतो. काय म्हणतो? पूर्णांक संख्या असे म्हणतो. पॉइंट व्यवस्थित लक्षात ठेवायचा. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, बऱ्याचशा वेळेस परीक्षेत हा प्रश्न आलेला आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी चूक पण केलेली आहे. प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवायचा. काय विचारले आपल्याला? ऋण पूर्णांक, ऋण पूर्णांक संख्या ती काय आहे? वजा एक. काय आहे? वजा एक. सर्वात लहान धन पूर्णांक संख्या किती आहे? एक आहे. गणितात तुम्हाला सांगितलंच की अधिक एक लिहित नसतात, लक्षात ठेवायचं. सर्वात लहान धन पूर्णांक संख्या अधिक आहे आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या ती काय आहे? वजा एक. शून्य हा धन पण नाही आणि ऋण पण नाही. शून्य जो आहे हा धन पण नाही आणि ऋण पण नाही. याच्यानंतरची पुढील संख्या पहा. पुढील संख्या आहे अपूर्णांक संख्या. काय आहे? अपूर्णांक संख्या. आता अपूर्णांक संख्या नेमकी म्हणायची कशाला? ज्या संख्यांची किंमत काय असते? अपूर्ण असते. काय असते? अपूर्ण असते, तिलाच पूर्णांक संख्या असे म्हणतात. आता अपूर्ण संख्या म्हणजे आपण पाहू. एक छेद दोन ही काय संख्या? ही कशी आहे? अपूर्ण आहे. काय आहे? अपूर्ण म्हणजे याला आपण अर्ध असं म्हणतो, बरोबर. या संख्येला काय म्हणतात? अपूर्णांक संख्या. दोन छेद तीन ही संख्या कशी आहे? अपूर्ण आहे, म्हणून हिला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. पाच छेद दोन ही संख्या कशी आहे? अपूर्ण आहे, म्हणून याला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण दशांश चिन्हामध्ये पाहू. अपूर्णांक संख्या शून्य पॉईंट पाच या संख्येची किंमत कशी आहे? अपूर्ण आहे, म्हणून याला अपूर्णांक संख्या म्हणतात. एक हा झाला पूर्ण, एक काय झाला? हा झाला पूर्ण आणि शून्य पॉईंट पाच म्हणजे हा झाला अपूर्णांक. काय झाला? अपूर्णांक म्हणजे या संख्येला काय म्हणतात? अपूर्णांक संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतर पुढील प्रकार पहा, समसंख्या. काय आहे? समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यालाच समसंख्या असे म्हणतात. मग लक्षात ठेवायचे कोणते अंक एकक स्थानी? शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे जर आपल्याला एकक स्थानी दिसले तर कोणत्या संख्या म्हणायच्या? समसंख्या म्हणायच्या. आणि कोणत्याही नैसर्गिक संख्यांची दुप्पट काय येते? समसंख्या येते. आता कोणत्याही नैसर्गिक संख्या आपण पकडू, बारा ची दुप्पट, दुप्पट म्हणजे गुणिला दोन किती येते? चोवीस. एकक स्थानी चार भेटला म्हणजे समसंख्या मिळाली. त्याच्यानंतर तेराची दुप्पट, तेराची दुप्पट किती येते? सव्वीस. एकक स्थानी सहा मिळाला म्हणजे कोणती संख्या? समसंख्या. मग लक्षात ठेवायचं, कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट जर केली तर काय मिळते? समसंख्याच मिळते. याच्यानंतरचा सहावा प्रकार आहे विषम संख्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे जे अंक येत असतील तर याला कोणती संख्या म्हणतात? विषम संख्या असे म्हणतात. कोणती संख्या म्हणतात? विषम संख्या. विषम संख्या लक्षात ठेवायचं, एकक स्थानी कोणते अंक आले पाहिजेत? एक, तीन, पाच, सात आणि नऊ जर आले तर यालाच काय म्हणतात? विषम संख्या म्हणतात. उदाहरण पहा आपल्याला दोन हजार एकशे एकवीस एकक स्थानी कोणता अंक दिलेला आहे? एक दिलेला आहे, म्हणजे कोणती संख्या? विषम संख्या. कोणती संख्या? विषम संख्या. नंतरचं उदाहरण पहा, पाचशे सत्तेचाळीस एकक स्थानी सात आहे म्हणजे कोणती संख्या? विषम संख्या. कोणती संख्या? विषम संख्या. याच्यानंतरचा सहावा प्रकार पहा, मोस्ट I am P काय आहे प्रकार आहे. परीक्षेत याच्यावर आणि बुद्धिमत्तेमध्ये याच्यावर खूप सारे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. आता त्रिकोणी संख्या नेमके कोणाला म्हणायचे? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस कोणती संख्या म्हणतात? त्रिकोणी संख्या असे म्हणतात. मग आता दोन क्रमवार आपण संख्या घेतलेल्या तिथं तीन गुणिला चार, तीन गुणिला चार किती? तीन गुणिला चार काय आहेत ह्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आणि त्याची निमपट, निमपट म्हणजेच अर्धे, म्हणजे आपण काय केलं भागीला दोन, आपल्याला मिळाली कोणती संख्या? सहा. म्हणजे सहा का कर सांगता येईल आपल्याला, ही त्रिकोणी संख्या आहे. आता एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या कोणत्या आहेत त्या पाहू. एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्याहत्तर, एक्क्याण्णव ह्या काय आहेत? एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या आहेत. काय आहेत? त्रिकोणी संख्या. सर्वात लहान त्रिकोणी संख्या एक ते शंभर पर्यंतची, सॉरी एक ते अनंत पर्यंत कोणती येईल? एक येईल. कोणती येईल? एक येईल. आणि एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या एकूण किती आहे? तेरा आहेत. किती आहेत? तेरा आहेत. पुढील प्रकार पहा, कोणत्या संख्या? चौरस संख्या. आता चौरस संख्या म्हणजे कोणत्या संख्या? कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या असे म्हणतात. आता पूर्ण वर्ग संख्या म्हणजे ज्या संख्येचा आपण वर्ग काढला त्यालाच काय म्हणतात? पूर्ण वर्ग संख्या असे म्हणतात. उदाहरणामध्ये पहा, एक हे काय आहे? पूर्ण वर्ग संख्या. चार, नऊ, सोळा, पंचवीस आणि छत्तीस यांनाच काय म्हणतात आपण? पूर्ण वर्ग संख्या असे म्हणतात. पुढील प्रकार पहा, मूळ संख्या. कोणत्या संख्या? मूळ संख्या. I am P प्रकार आहे. कोणता प्रकार आहे? I am P प्रकार आहे. गणितामध्ये याच्यावर खूप प्रश्न आलेले आहेत. आता मूळ संख्या नेमकं म्हणायचं कशाला? ज्या संख्येस त्याच संख्येने, कोणत्या संख्येने? त्याच संख्येने व एकने भाग जातो त्यालाच मूळ संख्या असे म्हणतात. आता उदाहरण आपण पाहू. तेवीस, तेवीस भागेला तेवीस जर केलं तर उत्तर किती येते? एक येते. आपल्याला सांगितलेल्या व्याख्यामध्ये की ज्या संख्येला त्या संख्येने म्हणजे तेवीस नेच भागलं, बरोबर? आपलं काय आलेलं आहे? मूळ संख्या आलेली आहे. त्याच्यानंतर यालाच काय म्हणतात? मूळ संख्या असे म्हणतात, बरोबर? त्याच्यानंतर तेवीस भागीला एक, तेवीस भागीला एक केलं तर किती येते? तेवीस येते. म्हणजेच आपल्याला सांगता येईल की ज्या संख्येस त्याच संख्येने व एकने भाग जातो त्याच संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता एक ते शंभर पर्यंत या मूळ संख्या कोणत्या आहेत हे इथं आपल्याला उदाहरणामध्ये दिलेले आहेत. आपण याचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा. त्याच्यानंतर सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? ती आहे दोन. कोणती आहे सर्वात लहान? आलेला परीक्षेत आलेला प्रश्न आहे. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. त्याच्यानंतर एकमेव मूळ संख्या, एकमेव मूळ संख्या कोणती आहे? दोन, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर मूळ संख्यांचा मसावी काय येतो? एक येतो. मूळ संख्यांचा मसावी किती येतो? एक येतो. दोन आणि तीनचा मसावी परीक्षेत असे प्रश्न येत असतात म्हणून लक्षात ठेवायचं. दोन व तीनचा मसावी किती? मग किती येते? एक येते. किती येते? एक येते. लक्षात ठेवायचं. मूळ संख्यांचा लसावी हा त्यांच्या हा त्या संख्यांचा गुणाकार असतो. काय असतो? गुणाकार असतो. म्हणजेच दोनचा आणि तीनचा आपल्याला लसावी जर विचारला, काय विचारला? लसावी जर विचारला किती येईल? काय असतो? गुणाकार असतो. म्हणजे किती येईल? सहा येईल. त्याच्यानंतर एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे? पंचवीस आहेत. किती आहेत? पंचवीस आहेत. आणि एक ते शंभर पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती आहे? एक हजार साठ आहे. हा स्क्रीनशॉट आपण मोबाईलमध्ये काढून ठेवा. पुढील प्रकार आहे जोड मूळ संख्या. आता जोड मूळ संख्या म्हणजे काय? दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकाच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोड मूळ संख्या असे म्हणतात. दोन मूळ संख्यामधला फरक कितीचा असतो? दोनचा असतो. त्याला जोड मूळ संख्या असे म्हणतात. आता जोड मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत किती आहेत? आठ आहेत. किती आहेत? आठ आहेत. तीन आणि पाच ही काय आहे? जोड मूळ संख्या. काय आहे? जोड मूळ संख्या आहे. जोडमूळ संख्या आहे. याच्यामधला फरक कितीचा आहे? दोनचा आहे. व्याख्यामध्ये आपल्याला सांगितलं दोन मूळ संख्यामधला फरक दोनचा असेल तर जोडमूळ संख्या असं लक्षात ठेवायचं. सहमूळ संख्या, कोणत्या संख्या? सहमूळ संख्या.
ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो, एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. नऊ, दहा, पाच आणि सत्तावीस या संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. नऊ आणि दहा या संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. उदाहरणार्थ दोनने दहाला जातो पण दोनने नऊला भाग जात नाही, किंवा तीनने नऊला भाग जातो पण दहाला भाग जात नाही. म्हणजे ह्या कोणत्या संख्या ह्या आहेत सहमूळ संख्या. कोणत्या संख्या? सहमूळ संख्या आहेत. पुढील प्रश्न पहा, संयुक्त संख्या. कोणत्या संख्या? संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या मधून एक व मूळ संख्या वजा केल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. आता मूळ संख्या याच्यामधल्या जर काढल्या आणि एक जर काढला तर जे काही संख्या उरत असतील त्या सर्व संयुक्त संख्या आहेत. आपण मूळ संख्या पाहिलेल्या आहेत, नैसर्गिक संख्या पाहिल्या आहेत, याच्यामधून ज्या काही आपण संख्या काढू त्या सर्व संख्यांना आपल्याला काय म्हटलं जाईल? संयुक्त संख्या असे म्हटलं जाईल. एक ते शंभर पर्यंत संयुक्त संख्या ह्या चौऱ्याहत्तर आहेत. किती आहेत? चौऱ्याहत्तर आहेत. त्याच्यानंतर एक ही मूळ संख्या नाही, लक्षात ठेवायचं, व संयुक्त संख्या ही नाही. मग ते कोणती संख्या आहे ते तुम्हाला शिकवण्यात आलेलं आहे. एक ते शंभर पर्यंत किती आहेत? चौऱ्याहत्तर काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत एकूण संख्या, एकूण संख्या आहे किती? शंभर. एक ते शंभर पर्यंत एकूण संख्या किती आहे? शंभर. आणि एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत कोणत्या संख्या काढायच्या? याच्यामधल्या मूळ संख्या काढायच्या किती आहेत? ते आहेत पंचवीस. किती आहेत? पंचवीस. दोघांची वजाबाकी केली किती येते? पंच्याहत्तर. आणि याच्यामधला काय काढायचा आहे? एक हा अंक काढायचा आहे. म्हणजेच आपल्याला संयुक्त संख्या भेटलेल्या किती? चौऱ्याहत्तर. ह्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. त्याच्यानंतर आहे अपरिमेय संख्या. कोणत्या? अपरिमेय संख्या. आता अपरिमेय संख्याचे तीन भाग पडतात. साधी परिमेय संख्या, दशांश परिमेय संख्या आपण ज्याला चिन्ह म्हणतो, त्याच्यानंतर तर कर्णिस्थ परिमेय संख्या. हे तीन प्रकार परिमेय संख्याचे आहेत. आता आपण पाहू साधी परिमेय संख्या. कोणती पाहू? साधी परिमेय संख्या. कोणत्याही पूर्णांक संख्येच्या छेदात शून्य सोडून कोणताही पूर्णांक संख्या असल्यास, कोणतीही पूर्णांक संख्या असल्यास त्या संख्यांना परिमेय संख्या अशा म्हणतात. काय म्हणते आपल्या वाक्यात? कोणत्याही पूर्ण संख्या, आता पूर्ण संख्या घेतली दोन आणि त्यांच्या छेदात, छेदात एक खालचं स्थान, इथं जर शून्य जर नसला, काय नसला, शून्य जर नसला आणि कोणतीही पूर्ण संख्या असली म्हणजेच एक असला तर यालाच काय म्हटलं जाते? साधी दश साधी परिमेय संख्या. याला काय म्हणतात? साधी परिमेय संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतरचा पुढील प्रकार पहा, दशांश परिमेय संख्या. दशांश चिन्हाच्या उजवीकडे जर एखादी संख्या किंवा संख्येचा पूर्ण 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 गट पुन्हा पुन्हा येत असेल तर त्या संख्येला दशांश संख्या असे म्हणतात किंवा दशांश परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ शून्य हा आहे दशांश चिन्ह, काय आहे? दशांश चिन्ह आहे. याच्यानंतर आपल्याला काय म्हटलं वाक्यात? दशांश चिन्हाच्या उजवीकडे जर एखादी संख्या किंवा संख्येचा पूर्ण गट, मग एखादी संख्या तीन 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 हे काय आहे? एखादी संख्या आहे. किंवा आपल्याला असं म्हटलेलं आहे दशांश चिन्हाच्या उजवीकडे एखादा गट, उदाहरणार्थ एक दोन तीन एक दोन तीन हे काय आहेत? गट आलेले आहेत, म्हणजे ज्याला काय म्हणू आपण? दशांश परिमेय संख्या. काय म्हणू? दशांश परिमेय संख्या. त्याच्यानंतर कर्णिस्थ परिमेय संख्या. आता ज्या करणीचे उत्तर पूर्णांक संख्या मिळते, आता करणी म्हणजे काय? या चिन्हाला काय म्हणतात? करणी म्हणतात. काय म्हणतात? करणी. या चिन्हाला काय म्हणतात? करणी असे म्हणतात. ज्या करणीचे उत्तर पूर्णांक संख्या मिळते, पूर्णांक संख्या आपल्याला सांगितलेल्याच आहे, त्यालाच काय म्हणतात? कर्णिस्थ पूर्ण परिमेय संख्या असे म्हणतात. काय म्हणतात? कर्णिस्थ परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरण पहा, करणीच्या चिन्हामध्ये पूर्ण संख्या किती आहे? सोळा. हे काय आहे? परिमेय संख्या आहे. करणीच्या मध्ये पंचवीस, आपल्याला काय भेटली उत्तर? पूर्ण संख्या भेटली पाच. या संख्येला काय म्हणतात? परिमेय संख्या असे म्हणतात. काय म्हणतात? कर्णिस्थ परिमेय संख्या असे म्हणतात. आता परिमेय संख्याचे दशांश रूप अखंड आवर्ती रूपात मांडता येते. अखंड आवर्ती रूपात म्हणजे पॉईंट नंतर कसं गेला, अखंड गेलेला आहे, यालाच काय म्हणतात? कर्णिस्थ परिमेय संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतर अपरिमेय संख्या. कोणत्या संख्या? अपरिमेय संख्या. ज्या संख्येचे, इथं संख्या पाहिजेत, संख्यांचे दशांश रूप अखंड असते परंतु आवर्तित नसते, त्या संख्याला अपरिमेय संख्या असे म्हणतात. आता इथं पहा, दशांश रूप अखंड आहे पण कसं आहे? आवर्तित नसते. कसं असते? आवर्तित नसते. शून्य पॉईंट शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात ते अनंतपर्यंत गेलेलं आहे, म्हणजे हे काय आहे? आवर्तित नाही. काय आहे? आवर्तित नाही. त्याच्यानंतर पहा, पूर्ण वर्ग संख्या नसणाऱ्या संख्यांची वर्गमूळ अपरिमेय संख्या असतात. उदाहरणार्थ कर्णिस्थमध्ये दोन, याचं उत्तर कसं येते?
पॉईंटमध्ये येते. कसं येते? पॉईंटमध्ये येते, बरोबर. मग यालाच काय म्हणतात? अपरिमेय संख्या असे म्हणतात. काय म्हणतात? अपरिमेय संख्या. त्याच्यानंतर वास्तव्य संख्या. आता वास्तव्य संख्या म्हणजे कोणत्या संख्या? परिमेय व अपरिमेय या संख्यांना काय म्हणतात? वास्तव्य संख्या ते म्हणतात. आता आपण परिमेय संख्या पाहिलेल्या आहेत, अपरिमेय संख्या पाहिलेल्या आहेत. या संख्यांना, या दोन्ही संख्यांना काय म्हणतात? वास्तव्य संख्या असे म्हणतात. आता परिमेय संख्या आपण याच्यामध्ये तीन गट पाहिलेले आहेत, बरोबर. किती? तीन गट पाहिले आणि अपरिमेय संख्या पण आपण पाहिलेली आहेत. त्यानंतर विरुद्ध संख्या, ज्या संख्यांची बेरीज कशी येते? शून्य येते. कशी येते? शून्य येते. त्यांनाच काय म्हणतात? विरुद्ध संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ तीनची विरुद्ध किती आहे? वजा तीन. तीनची विरुद्ध किती आहे? वजा तीन. आपण पाहू पुढील भागामध्ये आपण याच्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत परीक्षेत आलेले, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलला Sankalp Academy Akola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच आपल्या Sankalp Academy Akola या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. या चॅनलवर आपल्याला जे काही पी डी एफ आहे ते पी डी एफ, नोट्स आणि टेस्ट सिरीज हे सर्व साहित्य आपल्याला उपलब्ध करण्यात येईल. त्या कारणामुळे आपण टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की आम्हाला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.